पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी इथल्या उंबरगोल परिसरातील उसाच्या फडाला आग लागली. 6.5 एकरातील ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. या आगीत शेतकऱ्यांचं सुमारे 10 लाख रुपयांचं नुकसान झालंय. विद्युत वाहिनीच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज वर्तवला जातोय. पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी इथल्या उंबरगोल परिसरातील उसाच्या फडाला आग लागली. निवृत्ती मोहिते यांच्या उसातील विजेच्या खांबावर मोठा आवाज होऊन शॉर्ट सर्किट झालं आणि त्याच्या ठिणग्या पडल्यानं आग लागल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. बघता बघता आगीनं रौद्र रूप घेतलं. या आगीत 6.5 एकरातील ऊसाचं नुकसान झालंय. वारणा साखर कारखान्याच्या अग्निशामक दलानं अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. त्यामुळं आजूबाजूचा ऊस आगीपासून बचावला. आजूबाजूच्या शिवारातील शेतकरी आणि फडकऱ्यांनी सुद्धा आग विझवण्यासाठी मदत केली. आग लागलेल्या ऊसाच्या शेजारी जनावरांचा गोठा आहे. या गोठ्यातील जनावरं बाहेर काढण्यात आली. या आगीत निवृत्ती मोहिते, उत्तम जाधव यांच्यासह अन्य शेतकऱ्यांचं ऊसाचं सुमारे 10 लाख रुपयांचं नुकसान झालंय. महावितरण कंपनीकडून विद्युत पोल बदलणं, ट्रान्सफॉर्मर बदलणं आणि विद्युत वाहिन्या बदलण्याची कामं केली जात नाहीत. या उपकरणांनाही काहीतरी आयुर्मान असतं, पण महावितरण त्याबाबत कोणतीही कार्यवाही करत नाही. कमकुवत झालेल्या विद्युत उपकरणांमुळे अशा प्रकारचे अपघात घडत आहेत. महावितरणनं दरवर्षी विद्युत वाहिन्या, विद्युत खांब आणि विद्युत यंत्रांचं ऑडिट करणं गरजेचं आहे.